Hello guys, good morning. मी Yogita Naik, स्वागत होते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची मॉर्निंग मस्त सकाळ सकाळ मस्त सगळे लवकर उठलोय. लवकर उठण्याचं कारण कारण फिरायला चाललं म्हणून सगळे लवकर उठलेत. काय ना, मस्त आता आम्ही सगळे तयार झालो आहे. त्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे करून, म्हणजे चहाच घेतला आहे त्यांनी. आणि आता ताई पण आलेत, डॉली आणि वर्षाताई आलेत, अक्षताताई येत आहेत आणि ताई पण येत आहेत, आशुताई. आम्ही इकडची फॅमिली सगळे आम्ही चाललो आहे. राजभाई, ऐश्वर्या आहे आणि आम्ही मम्मीसं नाहीत, आम्ही सगळेजण चाललो आहे पोरांना घेऊन. आम्ही चाललो आहे महालक्ष्मीला, डहाणूला चाललो आहे आम्ही सगळेजण. पहिला मी घरनं आम्ही पहिला खूप जायचो महालक्ष्मीला, पण आता लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच चालले मी तिकडे. आणि मला कधीपासून इच्छा आहे का तिकडे जायचं आणि स्पेशली भुजिंग खायला जायचं आहे त्या साईडला. पण ते दुपारी नाही भेटत, मला वाटतं संध्याकाळी भेटते भुजिंग, पण तोपर्यंत आमचं होणारच आहे, कारण आम्ही निवांत चाललो आहे, मस्त टाईम स्पेंड करायला चाललो आहे. वन डेच आहे, रात्री रिटर्न येणार आहोत. तर काय नाही, चला कोण कोण आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवतेच, तर भेटूया नंतर. डायरेक्ट घरनं आम्ही निघालो, आता ब्लॉग स्टार्ट केला. डायरेक्ट आम्ही महालक्ष्मीला चाललो, कारण सगळे गाडीत बसले पटापट, पण ब्लॉग चालू नाही केला मी, आता स्टार्ट केला ब्लॉग. तर आता मी 1 वाजला आम्हाला पोचायला, 3 तासाचा प्रवास होता, 3 तासात आम्ही पोचलो इकडे महालक्ष्मीला. तर चला आता मस्त दर्शनाला जातो. सगळे चालत आणि मस्त असे छोटे छोटे स्टॉल आहेत दुकानांचे, गावठी भाजी सगळे. रे बघ यांचा आले आले बघ चिप्स, चिप्स आणि बघ काय घेतलं हे. हे थंड आहे चिन्मय, यांना मंदिरात घेणार नाही, हे खाऊ घेऊन सगळे स्टॉल. हां चला, मस्त गावठी भाज्या वगैरे आहेत. वर्षाताई कमल घेऊन, कमल घेऊन वर्षाताई विकायला चाललेत कमल. ठीक आहे, चला. ओटी घेतले आणि कमल घेतले देवीला. चला. काय नव्हतं इथे पहिला, असे स्टॉल बी काही नव्हतं पहिला, आम्ही जेव्हा लहान असताना यायचो ना तेव्हा एवढं नव्हतं स्टॉल असं.
वियान.
सगळे इथे उसाचा रस प्यायला बसले. दर्शन घेऊन झालंय सगळ्यांचा मस्त उसाचा रस. दर्शन घेऊन झाले आणि गर्दी नव्हती, छान दर्शन झालं आणि उसाचा रस पण पिऊन झालाय. आराध्याने सगळ्यांचा रस एकटीनेच पिलाय. आणि मस्त हे बघा चणे वाटाणे घेतलेत. आराध्याला चणे खायचेत, कृष्णाने मला वाटाणे खायचेत. आणि आता आम्ही भाजी घेणार आहोत, मस्त गावठी भाजी घेणार आहोत. उन्नताईला आमच्या मुला जाम आवडते वांगी आणि अरे त्यांनी दिलं पापडी काय ते बोलतात ते.
लगेच करत होती ना.
तू काय ही स्टार कुठे घेतलं?
देसी पेरू आहे, पेरू घे.
चला चला.
पेरू घेऊ का? पेरूच घेऊ का? घे ना एक वाटा. नको, चिकू कोण जास्त खात ना आपल्या इथं.
काय घ्यायचं ना माहिती ना.
मी पण घेणार आहे गाडी. पॉइंट मायनस होणार आहे. पैसे आहेत का? पैसे आहेत. आम्ही गाडीत नाही. तुझे दिले ना बस गाडी होती घ्यायची ना.
इकडे तुला खेळली पाहिजे का रे?
ड्रॉइंग बुक घेतले.
सगळ्यांनी घेतले. जाम ड्रॉइंग करणार आहे, माहिती आहे किती करणार आहे. आता आम्ही केलवा बीचला आलो आणि तिकडनं आता शीतला देवीचं मंदिर आहे, तिकडे दर्शनासाठी चाललो आणि नंतर मग आम्ही बीचवर जाणार आहोत. डहाणूवरनं आता आम्ही इकडे आलो केलवा बीचला, दर्शन घेऊ आणि नंतर मग खूप भूक लागले, पण बाहेर आता जेवायला थांबलो तर खूप उशीर होईल जास्त, म्हणून आम्ही जेवायला थांबणार. तर संध्याकाळी चांगलं जेवण करणार. आता मेन भुजिंग खायला आम्ही इकडे स्पेशल आलोय. तर आता बीचवर बघू काय भेटते आणि नंतर मग भुजिंग खायला जाऊ. देवी मंदिर केलं. ए निवेश, ए बापरे, आला ते साईडला. चला.
टिकला लाव.
दे याला. बाप्पा शुभ
त्या कोण कोण आहे?
काय योगिता?
अरे चला ना, कशाला जागेवर थांबता?
चायनीज थोडस काहीतरी खाऊया. सगळ्यांना भूक लागलेली. आता आम्ही आलोय केळवा बीचला दर्शन घेऊन आणि सगळ्यांना मस्त भूक लागलं, थोडं थोडं काहीतरी खाऊया. आणि आमच्या माही काय खाणार आहे? आणि ते एवढं मस्त गावठी भाज्या आहेत ना, असं तर हे काय घेऊ आणि काय नको, भारी वाटतंय. चला पहिला खाऊन घेऊया.
माहीर.
चाललाय माहीर गाडीत बसून बसून.
चार गोळे. हा, जा.
डब्बा ठेवायला सांगा, डब्बा.
टेबल चालवशाला.
कसा टेबल चालवणार?
गाजर नाही, बीट कडू लागतंय.
घरून वरती त्यांनी जेवण आणलंय.
काल कापलेले होते.
आई.
कालचे.
गाजरला चव नाही.
मग आता गाजर
मार्केटमध्ये गाजर नाही.
हे काय खालती टेकून खातोय?
कोण म्हणजे काय काय झालेलं राज?
खाऊन झालं आणि आता आम्ही बीचवर चाललो पोरांना घेऊन. आणि यांची बघा इथेच मस्ती चाललेली, फुटबॉल इथेच खेळत होते. तो बॉल ना खड्ड्यात गेला त्या. हे बघ कसा काढतायत बॉल. तो विहान तर त्याच्यात गेलेला. तुम्हाला दाखव. हा माहीर जाऊ शकतो. हे बघ, हे बघा, बॉल याच्यात टाकला यांनी. या क्रिशनी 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 बॉल टाकला.
अरे बापरे, अरे बापरे, बापरे बाप, ताता.
हे बघ.
हे काठी झालं, टच करून दे मला.
नाही कामाला लागलेत. निघाला का? जाऊ दे, चला. नसेल निघत तर कशाला?
क्रिश एवढा तुझा पाय टाकून गेला.
बघा, मस्त खेळते. खेळणी पण इकडनंच घेतली वाटतं या बाईने ना.
बोल.
ते बघ कसे मस्त खेळतात.
कोणचं?
नाही भेटणार.
इथे पण दाखवा जरा यार डॉल वहिनी.
वाव, काय बनवलंय तू?
किल्ला किल्ला.
कुठं बनवलंय? अरे हा किल्ला बनवतो अजून, नीट बनव ना.
थांब ना, मी फोटो बघते.
तू कपडे आणलेत का?
बनवते अजून.
मग तू डायरेक्ट बसले.
भिजणार नाही मी.
फुटबॉल मस्त एन्जॉय करत. ए त्यांना ने ना उन्नू पाण्यामध्ये ने थोडा वेळ त्यांना.
पाणी नाही.
आणि आबा आमचे बाबू, ए याचे कपडे काढा ना, याचे कपडे काढा, याला नेऊ थोडा वेळ.
कुठं त्याला नेणार? नको, थंड पाणी थंड असेल.
अरे याचे फोटो काढूया ना थोडेसे.
ए बचुडी,
मग इथे सगळे मस्त बसलेत. मग काढा याचे, काढा अक्षताई.
ए बचुडी,
ए छोनी
दे मला, दे दे मला दे. ए तोंडात ना याची.
उन्नू चल ना, पोरांना पाण्यात ने ना, त्यांना कशाला आणलंय?
बुटकी राहते.
वाव मस्त वाटतंय एकदम. एक आता थोडा वेळ पाण्यात आलोय. किती भांगलंय बघा बाबा, तिकडे पाणी लागतं, किती लांब आहे पाणी. याची मस्ती. ए इथेच इथेच, लांब नाही जायचं, इथे. ते विहानला सांभाळ, विहानला इकडे घे. ए मी त्याचं डुबवा, डुबका याला, डुबका पाण्यात, डुबका रडायला याला. हा आता लाटा वाढत चालल्या. इथे लांब नाही, माझ्या पुढे नाही जायचं, माझ्या पुढे नाही, मी त्याच माझ्या पुढे नाही, इथे इथला टर्न.
बापरे, त्याला सांगा ना, पाणी उडवतोय.
मग तुला भिजायला चाललंय ना, इकडे ये, माझा हात पकड, माझा हात पकड. कर, कर, अशी आंघोळ कर, कर, कर. वाव काय मस्त वाटतंय. पाणी वाढत चाललं आता. ए मितांश मागे ये बाबू. वाव ऐश्वर्या, राजभाई, क्रिश, विहान, चिन्मय आणि इथे मितांश. आम्ही चाललो. ए चल, तू कपडे आणलेच वाटतं ऐश्वर्या. हा म्हणून तू भिजते. मी टी शर्ट आणलंय, पॅन्ट आणले. खार खार गेलं नाही, खार लागतंय का पाणी? इथेच खेळा, इथेच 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 खेळा, इथेच खेळा. मस्त एन्जॉय करतोय. तुझा असं वाटतं पण कपडे नाही आणलेत आम्ही. मस्त वाटतं एकदम थंड.
हे बघा, मुलं किती एन्जॉय करतात. विवेक आहे, विवेक आता आलाय, त्याला बघा. आणि हा पाण्याला एवढा घाबरतो ना मितांश आमचा. हा. आण त्याला, आण चिन्मय, इकडे आण, भिजवायला आण. आबा हा याला, याची आंघोळ कर, ऐश्वर्याची आंघोळ कर, आंघोळ कर, याची आंघोळ कर. काहीच तिकडेच बसले सगळेजण. आम्ही चाललो पोरांना घेऊन, कारण मेन आम्ही मुलांसाठी तिकडे आलोय. मग त्यांना तिथे मातीत खेळून. ए, मला भिजवले अरे, डुबव याला पाण्यात, भिजव भिजव, लोलो पाण्यात भिजव त्याला, पाण्यात भिजव. ते पप्पाच्या इथं आंबट आहे का पाणी? कारण खारट आहे, खारट. वेड्या, आंबट कसला ते काय चिंचेचं पाणी आहे आंबट? वेड्या, तुला खारट पण नाही समजत. येडा. उन्नू. पतंग उडवते. यांची आहे ती, त्याने तिला दिले थोडा वेळ. चल, तू कापायला लागलाय, चल, थंडी लागायला लागली ना. तारगोळ्या घेतोय आता आम्ही. आम्हाला सगळ्यांना खूप तारगोळ्या आवडतात म्हणून घरी खायला तारगोळ्या घेतोय. कायच तिकडे चहा प्यायला गेले. पण आता मी मुन्ना भुजिंगला आलोय, मेन स्पेशल भुजिंग खायला आलोय इथे केळवा बीचच्या इकडनं 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे मुन्ना भुजिंग चायनीज सेंटर. तर तिथे आता आम्ही आलोय. तर चला आता बघू कशी आहे. लास्ट टाइम मी विरारच्या इकडे खाल्लेली, राखी सांच्या इथे खाल्लेली, माझ्या बहिणीकडे गेले तेव्हा आम्ही खाल्लेली. आणि राखी नेहमी येताना आम्हाला आणते तिकडची भुजिंग खूप भारी लागतात आहे. बघू इकडची भुजिंग कशी कशी लागते ते. मुन्ना भुजिंग चायनीज सेंटर. मटन असते, मटनची पण असते. चला आता इथे नसेल, मग आता चिकनचीच खाऊया. ठीक आहे, पोहा भुजिंग घेऊया आणि भुजिंग घेऊया, चिकन भुजिंग. लिंबू बघ, ए लिंबू पिल ना ऐश्वर्या. ए चटणी नाही का? चटणी पण
नको मावशी, आम्ही आता इथे बाहेरच खातो आणि जातो आता.
हा.
लॉलीपॉप सांगू.
हा.
फोटो काढा ना.
पोहा भुजिंग ज्याच्यासाठी आम्ही आलो स्पेशल इथे. चला, डॉली ताईला खायचे, मी डॉली ताई आणि आशू ताईला टेस्ट करू दे.
वर ठेवा ना त्याच्या.
आणि भुजिंग घ्या डॉली ताई, खा बघू डॉल.
मस्त. अरे, ते कसे भुजिंग कसे आवडले का? आवडले का? आराध्याला खायचे होते आमच्या भुजिंग. आवडले आराध्या? आलं आराध्या? आराध्या कुठे आलाय? फाउंटनला आलोय डेझर्ट खायला. पोट खूप भरलंय आता. आम्ही भुजिंग वगैरे खाल्लंय, चिकन खूप. आता पोटात जागा नाही म्हणत. डेझर्ट खायला जागा ठेवली सगळ्यांनी थोडीशी, कारण फाउंटनचा सगळ्यांना फालुदा खायचा होता स्पेशली, म्हणून फालुदा खायचा आता आम्ही इथे आलोय आणि मग मस्त नंतर घरी जाणार आहोत ना. चला. आणि चिन्मयची नेहमीप्रमाणे फाउंटनला आल्यावर नाटकं असतात ते. आज पण त्याचं काय तर त्याला चॉकलेट पाहिजे. आज पण त्याचे पप्पा घेतील त्याला चॉकलेट.
दादा बोल, दादा दादा दादा.
ए जम्बो.
मस्त गरम आहे.
बाबू बाबू.
माहीर.
बाय. गुडी गुडी.
ए घ्या. तुम्ही नाही नाही खाणार खाणार.
नको, हे नाही खायचं लहान मुलांना.
तहस नहस.
टेस्टच नाही रबडीला.
ए, नको बोललो ना तुला.
अरे, चुकतोय तो. आवडले त्याला जिलेबी आवडले.
जिलेबी बेबी जिलेबी.
माहीरला सगळं आपलं खायला पाहिजे बघ. त्याला सगळं आपलं, त्याचं खायला नको आहे त्याला. हे सगळं आपण जे खातो ना तेच त्याला पाहिजे.
तो आता कसं काढून फेकी ना.
दे या चपा. एक मछली पानी में गई छपा.
हे कोणाला खायचं होतं चॉकलेट? कितीला आहे हा? 645. 645चा चॉकलेट. हलवा माझ्या नवऱ्याचा फेवरेट.
हा, अंजीर नाही चाहिए.
आता हलवा घ्यायला आलाय इकडे, फाउंटनचा स्पेशल हलवा.
अंजीर नाही खाणार.
कुठला घेताय?
हा, एक घे, मस्त आहे.
कुठला?
आता केसर बोलला ना.
हा, तो वो कैसा है केसरवाला?
केसर आहे 1000 रुपये किलो, 1000.
1000 रुपये.